नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा पिकाला पहिली फवारणी बघणार आहोत. लागवडीनंतर दहा ते पंधरा दिवसाच्या आत पहिली फवारणी घ्यावी. फवारणी करते वेळेस जमिनीत पुरेशी ओल असावी. चांगल्या परिणामासाठी गोड पाण्याचा वापर करावा. कांदा पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक पी जी आर घ्यायचा आहे. कीटकनाशकामध्ये आपल्याला अलिका पंधरा एम एल घ्यायचा आहे. बुरशीनाशकामध्ये आपल्याला साप पावडर तीस ग्रॅम प्रतिपंप याप्रमाणे घ्यायचा आहे आणि त्याचसोबत आपल्याला रिफ्रेश तीस एम एल याप्रमाणे घ्यायचं आहे किंवा तुम्ही बायोटा एक्स तीस एम एल याप्रमाणे घेऊ शकतात. आणि त्यासोबत अत्यंत महत्त्वाचं सिलिकॉन बेस स्टिकर पाच एम एल हे घेणे अत्यंत आवश्यक आहे. अशाच माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद शेतकरी.